सरकार तुमच्या दारार हे खाला सरकारन लोकांचे समस्या सोडोवपाचो यत्न केला ताचो जायत्या जाणांक लाव मेवळा मात धारबांदोडेच्या सरकारी इमारतीत बुधवारा दनपारा एक आगळो वेगळो प्रकार वेळ सरकारी अधिकाऱ्यांचे आयलो सरकार तुमच्या दारार आणि णव्वद वर्षा पिरायेचे जाटीची वारी नागरी पुरवण खात्या भारप कार्यालया भायर रावपाकूच आयिल्ली मात उपजिल्लो अधिकारी निलेश दायगोडकार हा तिची व्यथा जाणून घेऊन समस्या सोडयल्ल्यान वांगडा हाडिल्ली शेंद्री पांगरूण तांदूळ आणि आयदनां घेऊन ती सयत घरा परतली नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात सगळ्यांक सगळ्यांना धार बांदोड्या नागरी पुरवण सहाय्यक संचालकान एके णव्वद वर्षा पिरायेचे जणटे बायलेक रेशन कार्ड सरेंडर करपाची नोटीस धाडिल्ली तिचो एक पूत आणि सरकारी कर्मचारी तांचे वर्सुकी उत्पन्न पांच लाख रुपया परस चड आशिल्याशे कारण नोटीसीत दिले मात खरे म्हणल्यार तिचं हो पूत आणि सून कडेन रावतात ते बायलेची सेवा पूत करता सरकारी कर्मचारी आशिल्ल्या पुतान कांय वर्सां आधी रेशन कार्डांतल्यान आपले नाव काढचे न्हय म्हणून नागरी पुरवण खात्याक पत्र दिले मात त्याच सरकारी कर्मचारी आशिल्ल्या पुतान रेशन कार्डाविषयी कागाळ केल्यान अधिकाऱ्यां कारवाई खातीर पत्र व्यवहार करचो पडलो खात्यान तीन ऑक्टोबराक ते बायलेक रेशन कार्ड सरेंडर करपा विशीं नोटीस धाडिल्ली ती घरात लेगीत शकनाशिल्ल्यान तिच्या पुतान धाडिल्ले नोटीसीक जाप ना मात सव्वीस नोव्हेंबराक नागरी पुरवण खात्यान परत नोटीस काडून चार डिसेंबराक दनपरां तीन वरांचे रेशन कार्ड घेवन हजर रावपाचो आदेश दिलो गैरहजर रावल्यार रेशन कार्ड रद्द करोटीशीत म्हणले ताकून दाखलो पूत जाण्टे आवक घेवन बुधवारा दनपारां तीन वरांचेर इमारतीच्या मुखेल दारा मुखार रावलो आवयक चलपाक जायना म्हणून तांणी थंयच तिका शेंद्री घालून बसयली पांगरूण तांदूळ आणि आयदनांय थंयच हाडून दवरिल्ल्यान सरकारी अधिकारी तांकां पळयतूच उरले हे विशीं मालाचे उपजिल्लो अधिकारी निलेश तायगोडकर हांकां माहिती मेळ्ळे उपरांत तांनी रोखडोच ते जणटेल्याच्या धाकट्या पुताक आपोवन घेतलो रेशन कार्डाविषयी कागाळ केलेले जाणटे बायलेच्या सरकारी कर्मचारी आशिल्ल्या पुताक आणि आणि नागरी पुरवण संपर्क करून हाचेर उपाय काडलो उपरांत अधिकाऱ्यांनी एका म्हयन्यांत जाणटे बायलेक नवे रेशन कार्ड दिवप आश्वासन उपजिल्लो अधिकारी धायगोडकर हांचे मुखार दिले आश्वासन दिले उपरात पूत तिका आणि वांगडा हाडिल्ले सगळे सामान घेऊन घरा परतलो या वेळार तिच्या पुतान सरकारी अधिकाऱ्यांनी लोकांची पहिली सत्यस्थिती जाणून घेवची आणि मागीरूच पत्र पत्रव्यवहार करचो असो सल्लो दिलो हो पुराय प्रकार इमारती सुमार देड वर चल्लो एक बरे अधिकारी म्हणून धायगोडकर हांची या वारात वळख असा इमारतीच्या खात्यात घेवन येवपी लोकां लोकांकडे ते बरे भशेन वागून तांकां स्वता मिळून त्यांचे प्रश्न सोडयतात अशें कांय नागरिकांनी सांगले तर अशाच खबरा खाती भांरभुईक एक्स आणि फेसबुकचे फॉलो करात यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करात तशेंच डब्ल्यू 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 डॉट डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात